कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप. गंगाखेड शहरातील गोपीनाथ मुंडे सभागृहात सोमवारी आयोजित कामगार गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप एक हजार कामगार लाभार्थ्यांना करण्यात आले आहे. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, मित्रमंडळाचे जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद मुरकुटे, संदीप आळनुरे, हनुमंत मुंडे, माधवराव गायकवाड, रामप्रसाद सातपुते, राधाकृष्ण शिंदे, अकबर सय्यद, सत्यपाल साळवे, राजू खान, उद्धव शिंदे, माणिकराव आलसे, नागनाथ कासळे, वैजनाथ टोले, पिराजी कांबळे, उद्धव शिंदे, सतीश गोबाळे आदींची उपस्थिती होती. कोणत्याही भागाचा विकास करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून कामे केली पाहिजेत. ग्रामीण व शहरी भागाचा कायापालट करण्यासाठी पायाभूत सुविधा व नागरी प्रश्न सोडवणे आवश्यक असते. यामुळे सामान्य लोकांशी माझी नाळ जोडल्याचे प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केले आहे. मित्रमंडळाचे जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद मुरकुटे म्हणाले, वस्तू वाटप संचामध्ये विविध प्रकारचे गृहोपयोगी साहित्य आहेत, तसेच त्यांना प्रोत्साहन सुद्धा मिळेल. आपल्या भागातील जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी प्रयत्न आवश्यक आहे. प्रास्ताविक अभिजित चक्के आणि सूत्रसंचालन बदुदेव जोशी यांनी तर आभार प्रदर्शन सचिन राठोड यांनी मानले आहे.
आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.